नमस्कार मित्रांनो, हे बघा शिवांश कसा वेदिकाला उठवतोय. उठव दीदीला, उठव उठव दीदीला. उठ म्हणा, म्हण उठ म्हणा, उठ उठ दीदी म्हण, दीदी म्हण, दीदी. पप्पी घे दीदीची, पप्पी घे, <laughs> पप्पी घे दीदीची. नाक नको दाबू. अरे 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 पप्पी घेऊन राहिला रे. <laughs> पाय का झोपलं पाहिजे काय पाहिजे. तिला उठायचं, तू झोपून राहिला का रे शिवा? दीदी म्हण, दीदी उठ म्हणा, उठ म्हणा, उठ. नको नाक दाब तिचं, नाक दाब, नाक. <laughs> कसं करतो पाहिजे. अरे उठ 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 म्हणा, उठ म्हण दीदी म्हणा, उठ. पडशीन. उठ म्हणा, शाळेत जायचं म्हणा. आज सुट्टी, आज टाळ्या वाजू राहिली ते. <laughs>
उद्या बी सुट्टी.
पाहिजे तो पाहिजे झोपून राहिली ती. मग दीदी म्हणतात ती.
या बा.